उत्तर Mumbai मध्ये Urmila Matondkar यांचं स्वागत, पण उर्मिलाचं काही आव्हान नाही असं म्हटलंय उत्तर Mumbai चे भाजपा उमेदवार Gopal Shetty यांनी. उर्मिला विरोधात लढण्याबद्दल काय वाटतं? उत्तर Mumbai चे मतदार उर्मिलाला स्वीकारणार का? याबद्दल Gopal शेट्टींना काय वाटतं? या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी.
भाजपचे खासदार Gopal Shetty आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. Gopal Shetty जी, खरं तर खूप दिवसापासून चर्चा होती, कारण की महायुतीचा मेळावा देखील झाला आणि शेवटला आता तिकीट जाहीर व्हायला लागलेली आणि ते पण कुठून तरी आयात करावं लागलेलं आहे. काय वाटतंय?
नाही, स्वागत आहे. Urmila Matondkar येतात इथे निवडणुकीसाठी, तर स्वागत करूया आपण त्यांचं. फिल्म स्टार आहे, माझंच नाही तर अनेकांचं व्यक्तिगत मत आहे. शेवटी परमेश्वराने प्रत्येक माणसाला काही ना काही कामासाठी घडवलेलं असतो. उर्मिलाताईंना इतका चांगला पर्सनॅलिटी परमेश्वराने दिली आहे, त्यांनी काम चांगलं फिल्म इंडस्ट्रीमध्ये केलं आहे, तर तिचं काम तिथेच आहे, त्यांची आवश्यकता तिथे आहे. आणि इथे मालवणीसारख्या एरियामध्ये एकदा माणूस जाऊन आला का मग तिकडचं दृश्य, तिकडचा परिस्थिती, आणि म्हणून परमेश्वराने ही मजुरी करण्याच्या कामासाठी मला घडवले आहे, तर मी माझं काम करीन, उर्मिलाताईंनी तिचं काम करावं. परंतु ठीक आहे, तो Congress च्या लोकांनी माहीत नाही काय भूलभुलैया दाखवलाय.
भाजपमध्ये पण देखील असे स्टार प्रचारक बरेच आलेले आहेत, मनोज जोशी असतील, असे बरेच काही कलाकार आहेत, क्रिएट जसे आहेत.
नाही, म्हणून मी कुठल्याही स्टार कलाकाराचा कमीपणा केला नाही, मी तिचं स्वागत केलं आहे. उर्मिलाताई एक चांगल्या फिल्म एक्ट्रेस आहे, तिचं स्वागत करू आपण. आणि म्हणून प्रत्येक मतदारसंघाचा एक स्वतःचा एक आपला एक कल्चर असतो. आणि माझा गेल्या 28 वर्षाचा जसा Urmila मातोंडकरांचा फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक दबदबा आहे, नाव आहे, तसा आमचा उत्तर Mumbai मध्ये पक्ष कार्यकर्त्यांचा, पक्षातल्या नगरसेवकांचा, पक्षातल्या आमदारांचा आणि पक्षातला खासदार, नगरसेवक ते खासदारपर्यंत आमचा एक दबदबा आहे इथे.